आदिवासी टोकरे कोळी समाजाचे गेल्या 10 दिवसापासून आमरण अन्नत्याग उपोषण सुरू असून या आंदोलनाचा आज 10वा दिवस आहे. कोळी समाजाला जात वैधता प्रमाणपत्र सुलभरित्या मिळावे या मागणीसाठी गेल्या 10 दिवसापासून आदिवासी टोकरे कोळी समाजातर्फे यावेळी जळगावातील शिवतीर्थ मैदान येथे आमरण अन्नत्याग उपोषण सुरू आहे. या आंदोलकांची भेट घेण्यासाठी या प्रसंगी माजी मंत्री गुलाबराव देवकर यावेळी यांनी या आंदोलनाला आपला पाठिंबा दर्शविला आहे. गेल्या 10 दिवसापासून कोळी समाजाचं हे आमरण अन्नत्याग आंदोलन सुरू असून यापूर्वीही 26 दिवस कोळी समाज बांधवांतर्फे या प्रसंगी आमरण अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र कोळी समाजाला दोन दोन वेळेस आंदोलन करण्यात येत असून सरकार कोळी समाजाच्या बाबतीत गांभीर्याने दिसून येत नाही. एक प्रकारे प्रशासन ही कोळी समाजाची दिशाभूल करत असल्याचा आरोप माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे. लवकरात लवकर प्रशासनाने कोळी समाजाला न्याय द्यावा अशी प्रतिक्रिया माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. आज जळगावातील शिवतीर्थ मैदान परिसरात दुपारच्या सुमारास माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी यावेळी आंदोलकांची भेट घेतली आहे. याप्रसंगी आंदोलक पुंडलिक सोनवणे, आंदोलक प्रभाकर कोळी, भाऊसाहेब सोनवणे, बबलू सोनवणे, प्रल्हाद सोनवणे, मंगला कोळी, ॲडव्होकेट गणेश सोनवणे, संदीप कोळी यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
आप्पासाहेब 10 दिवसापासून इथे उपोषणाला बसलेले आहेत, तरी शासनाचा कोणताही व्यक्ती इथे आलेला नाही आहे. आपलं काय म्हणणं आहे याच्यावर?
कोळी समाजाचं हे दुसरं उपोषण आहे की मागच्या 1-2 महिन्यापूर्वी पण मोठ्या स्वरूपामध्ये उपोषण झालेलं होतं आणि त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाजाच्या मंडळींनी सहभाग घेतलेला होता आणि त्यावेळेला जिल्ह्याचे तिघं मंत्री आले, लोकप्रतिनिधी आले आणि फक्त सरकारने आश्वासन देण्याचं काम केलं. जी काही आश्वासनं दिली होती त्याच्यातली एकही पूर्तता अद्यापर्यंत झालेली नव्हती आणि म्हणून परत काही प्रमुख मंडळी जी आहेत समाजाची, या सगळ्यांनी गेल्या 10 दिवसापासून हे उपोषण चालू ठेवलेलं आहे.
दोन दोनदा उपोषण करण्याची वेळ येते आणि समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या अतिशय रास्त आहेत. मला आश्चर्य वाटतं की हे सरकार फक्त दिशाभूल करण्याचं काम करतायत, जिल्ह्याचे मंत्री दिशाभूल करण्याचं काम करतायत आणि प्रत्यक्षामध्ये या समाजाच्या ज्या काही लहान मोठ्या मागण्या आहेत ते त्याच्यापासून वंचित ठेवण्याचं काम ते करतायत. खरं म्हणजे लहान लहान मागण्या तरी पूर्ण केल्या तरी काही प्रमाणामध्ये समाजाला दिलासा मिळू शकतो. उदाहरणार्थ घरामध्ये एखाद्या कुटुंबाच्या प्रमुखाचं सर्टिफिकेट असेल तर बाकीच्या सर्व इतर म्हणजे फॅमिली मेंबर्सला त्या पद्धतीने प्रमाणपत्र मिळालं पाहिजे. परंतु त्या ठिकाणी सुद्धा काही प्रांत मंडळी त्यांना अडवणूक करण्याचं काम करतायत. हा एक मोठ्या प्रमाणामध्ये समाजावरती अन्याय आहे. आणि माझं मत असं आहे की ह्या ज्या बाबी आहेत या ताबडतोबीनं सरकारने आणि या मंत्र्यांनी त्या ठिकाणी सोडवल्या पाहिजेत आणि समाजाला न्याय दिला पाहिजे.
आज आपला आदिवासी टोकरी कोळी जमातीतील उपोषणाचा 10वा दिवस. या 10व्या दिवशी आपल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते सन्मान्य गुलाबरावजी देवकर आप्पासाहेब तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री तथा जळगाव जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आप्पासाहेबांनी इथे येऊन आपल्या उपोषणाला पाठिंबा दर्शवलेला आहे. त्याचप्रमाणे पुढील काळामध्ये आपल्या कोळी समाजाच्या संदर्भामध्ये प्रश्न सोडवण्यासाठी ते कटिबद्ध राहतील असं त्यांनी आपल्या जळगाव जिल्ह्यातील आदिवासी टोकरी कोळी समाज बांधवांना आश्वासित केलेलं आहे. त्यानिमित्तानं समस्त समाजाच्या वतीनं मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.